अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन हिंदुस्तान हमारा. या प्रशासनाला marathi भाषाच कळते म्हणून आपल्या सर्वांच्या परवानगीने या ठिकाणी मी मराठीमध्ये माझे काही दोन शब्द या ठिकाणी बोलू इच्छितो. आज या ठिकाणी माझा जमलेला सर्व शांतिप्रिय मुस्लिम समाज, आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. कशासाठी आलो आहोत? माझ्या आधी अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. राहुरी गुहा या गावामध्ये अल्पसंख्याक समाजाची संख्या कमी असल्यामुळे वारंवार त्यांच्यावरती अत्याचार झाला, वारंवार त्यांच्यावरती अन्याय झाला, वारंवार प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी कमी अल्पसंख्याक समाज असल्यामुळे त्यांच्यावर जाणून बुजून त्या ठिकाणी अन्याय केला. खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो, पूर्वी आपण भारतामध्ये ज्या प्रकारे गुन्हे गोविंदाने राहत होतो तशी परिस्थिती आता या सध्याच्या काळामध्ये राहिलेली नाही. कारण की हे bjp सरकारला जाणून बुजून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा आहे. ते तेढ जर निर्माण केला नाही, त्यांचा जेवढा अपयश आहे ते कसं लपवता येईल, तर या कारणामुळे ते लपवता येणार आहे. ज्या प्रकारे त्यांनी गुहा या ठिकाणी दावा केला, त्या ठिकाणी मंदिर आहे म्हणून, एवढे वर्ष हे कुठे गेले होते मला माहित नाही, परंतु आपण अभ्यास करा, जेवढे त्यांनी देवस्थानवरती दावा केलेला आहे सर्व देवस्थानाला इनाम वर्ग 3 ची जागा आहे म्हणून त्या ठिकाणी दावा करण्यात आलेला आहे. हे फक्त आणि फक्त जागा आणि पैशांसाठी हे दावा, यांना देव जाती धर्म काही घेणं देणं नाहीये मित्रांनो. आणि हे प्रशासनाला सर्व काही माहिती आहे, परंतु हे झोपायचं नाटक करणारा प्रशासन आहे, गेंड्याच्या कातडीचा म्हणेल मी. प्रशासनाला सर्व काही या ठिकाणी माहिती आहे, परंतु तरी सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी कारवाई, कुठलीही कारवाई करायची हिंमत होत नाही. मला हे समजत नाही, दुसऱ्याच्या बापाला आपण आपलं नाव देऊ शकतो का? माझं नाव साहेबान अन्सार जागीरदार आहे, उद्या कोणी येऊन सांगेल की माझ्या बापाचं नाव अन्सार जागीरदार आहे, ते मान्य करणार आहे का कोणी? असं होत नाही. म्हणून जे सत्य परिस्थिती, अधिकचा वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, परंतु आजच्या या निवेदनामध्ये मी प्रशासनाला प्रामाणिकपणे या ठिकाणी मागणी करतो. आम्ही पहिल्यापासून शांतिप्रिय आहोत. मुस्लिम समाज म्हणजे शांतिप्रिय समाज आहे. या ठिकाणी आम्ही संविधानाला मानणारा समाज आहे आणि संविधानावरच आम्ही चालणारा आणि संविधानावरती आमचा विश्वास आहे. या ठिकाणी कोणतीही जाती, मिरवली पाडावरचा अनेक लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला, परंतु मागच्या वेळ पण त्यांनी त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना तेव्हा सुद्धा जसं तसं उत्तर आम्ही त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इथून पुढे सुद्धा जर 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 इथून पुढे सुद्धा जर वाकड्या नजरेने कोणी त्या ठिकाणी पाहिला तर आम्ही सर्व तुमच्या सर्वांच्या जीवावरती त्यांना उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आम्हाला कोणत्याही जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं नाही. गेल्या 600 वर्षापासून 11 पिढीचा इतिहास मिरावली बाबांच्या पाडावरती आमचा त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मिरावली बाबांच्या दर्गावरती आम्ही त्या ठिकाणी सेवा करतो आणि पूर्ण maharashtra मध्ये नाही तर देशभरामध्ये हिंदू मुस्लिमचा एकतेचा प्रतीक म्हणजे मिरावली पाड आहे आणि आम्हाला ते त्या ठिकाणी इथून पुढे पण ते टिकवायचं आहे. म्हणून कोणी त्यामध्ये कोणी काय प्रयत्न करत असेल, आपल्या कानावर येत असेल, इकडे येणारे हे करणारे, काय होत नसतो. कायदा सर्वात मोठा आहे आणि कायदा अजून जिवंत आहे, म्हणून आपण कायद्यावर विश्वास ठेवून कायद्याप्रमाणे संविधानप्रमाणे या ठिकाणी पुढे चालायचं आहे. याच्यानंतर माझ्यानंतर अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहे. MIM चे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी साहेब यांना मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.